हॅलो, अरे एवढं आलं रोड नाही एवढं आलं.
अरे काय खाल्लं आहे? आका फवारा उडल्या आणि तोंडावर उडून राहिले माझ्यावाले.
आला. अरे अरे रावणे फवारा नाही, नगरचा मावा आहे त्या.
अरे नगरचा मामा माझ्या तोंडावर कुठं भाडकाऊ?
अरे रावणे नगरचा मावा आहे, त्याच्यात गुलाबचं जल आहे, गुलाब जल आहे. रावणे तोंडाला स्मूथ होईल त्याचं काय रे एवढा?
अरे स्मूथ नाही ते थूक पाहिलं भाडकाऊ.
नगरचा मावा आहे तू का त्याच्यात?
अरे मग गिळू की आखी उलटी उरायला त्या वासाने मला.
अरे वास आणि उलटी व्हायला ते का तुझी गोकाडे काय? अरे रावणे नगरचा मावा आहे तो, त्याचा वास म्हणजे नुसता गुलाब आहे गुलाब.
गुलाब नाही ते पातळ गुलाब झाल्यासारखं माझ्या तोंडावर चितुडे उडून राहिले भाडकाऊ त्याच्यावाले.
या धावण्याचे शितोडे म्हणजे काय साधे सुधे शितोडेच का रे? याला धावणे नगरच्या मावाचे शितोडे सगळे सुपारीचा एक एक दाणा त्या शितोड्यामध्ये.
त्या सुपारीच्या आयतात दाणा त्याच्या तर.
तुझ्या आईचा दाणा मग.
तुका तो कडे भाडकाऊ.
येडा धावण्या सुपारीचा दाणा म्हणतोय.
मग तुकडा भाडकाऊच पाहिलं ते.
मी ना चुकणार.
तुका मी उतर खाली सोड मला उतरू दे.
थांबा ना आता तुका.
अरे एवढं कोण ठाकूर राहिलाच भाडकाऊ.
येडा धावणे मग सगळं आत गेलेला मावा काढतो ना शंभर सगळं बाहेर.
इकडे नको तू, तिकडे तू भाडकाऊ चाल त्या साईड तोड करू तू.
येड्या गाडीचं थुकलो आता थोडाच राहिला तोंडात.
आगे कुठं चुकला तू मावा?
मागा थुकलो रोडवर.
माग कुठं चुकला?
रोडवर थुकला मागा येडा धावणे.
अरे जावणार रोडावर चुकला, माझ्या तोंडावर चुकला.
अरे येडा धावणे तोंड कशाला घेतलं तुम्हाला?
काही झाले? तोंड कशाला घेतला आता तुला सांगतो मागरचेन. मागे कुठं चुकला तू?
अरे येडा धावणे तोंड कसं झालं की? अरे कोणी थुकलं का तोंडावर?